कौसल्या राणी हळू उघडी लोचने दीपून जाय माय स्वतः पुत्र दर्शने ओघळले आसू कंठ दाटला राम जन्म लाग सखी राम चैत्र शुद्ध नवमी म्हणजेच राम नवमी आपल्या राष्ट्रीय अस्मितेचे प्रतीक रघुकुल दीपक प्रभू श्री रामांचा जन्मदिवस त्यांच्या चरणी नतमस्तक होण्याचा श्रद्धा अर्पण करण्याचा दिवस राम जन्मोत्सव सोहळ्यात सहभागी होत एक मुखाने भजन कीर्तन करण्याचा करण्याचा दिवस दिवस भव्य शोभा यात्रेत जयघोष पाचशे वर्षांच्या संघर्षाला पूर्णविराम देणाऱ्या अयोध्या राम मंदिरात जाऊन रामलल्लांचे मनोभावे दर्शन घेण्याचा दिवस आणि प्रभू श्री रामचंद्रांच्या आदर्शांना अंगीकारून सत्य व न्यायाचे रामराज्य साकारण्याचा हा दिवस चला आजच्या या पवित्र सोहळ्यात सहभागी होत सत्यवचनी मर्यादा पुरुषोत्तम प्रभू राम श्री रामचंद्रांचे आशीर्वाद प्राप्त करूया समस्त देशवासियांना श्रीराम नवमीच्या मंगलमय शुभेच्छा जय श्रीराम